नमस्कार मंडळी, आजचा vlog हा नागपंचमीचा आहे. नागपंचमीची पूजा मी कशी केली आहे, म्हणजे आमच्या अलिबागच्या पद्धतीने मी पूजा जी केली आहे ती तुम्हाला दाखवणार आहे. तसेच नागपंचमीकरता मी खास नैवेद्य बनवला होता, तोही तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तर मंडळी, आज आहे नागपंचमीचा सण. या दिवशी आपण नागदेवतेची पूजा करत असतो. प्रत्येकजण आपापल्या परीने पूजा करत असतात. तर आज मी जी पूजा करणार आहे ती अत्यंत साधी आणि सोपी आहे आणि अलिबागकडे जशी पूजा केली जाते तशीच पूजा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वप्रथम कोणताही शुभकार्य असतो तेव्हा आपण पाटाखाली जी रांगोळी काढतो ती सर्वप्रथम मी काढून घेत आहे. छान अशी सोपी रांगोळी काढली आहे आणि त्याच्यावर आता मी कलर घालणार आहे. आता कलरही घालून घेत आहे. कोणतंही शुभकार्य असलं की रांगोळी काढली की मन अगदी प्रफुल्लित होऊन जातं, त्याच्यामुळे मी नेहमीच रांगोळी काढत असते. आता रांगोळीवरती पाट ठेवून घेतला आणि त्याच्यावर एक लाल कलरचं असं वस्त्र माझ्याकडे होतं ते मी ठेवून घेतलं. नंतर सर्वप्रथम आरतीचं ताट तयार करून घेतलं, त्याच्यामध्ये सर्व साहित्य काढून घेतलं पूजेसाठी लागणारं, म्हणजे एकदा बसल्यानंतर सारखं उठावं लागत नाही. आता दिवा ठेवण्यासाठी मी तांदुळाने आसन बनवून घेतलं आणि त्याच्यावर दिवा ठेवून प्रज्वलित केला आणि मग नागदेवतेला विराजमान केलं पाटावरती. आणि त्याच्यानंतर जे मी वस्त्र बनवलं होतं कापसाचं, त्याला हळद कुंकू लावून घेतलं होतं, ते वस्त्रसुद्धा अर्पण केलं नागदेवतेला. त्याच्यानंतर गणपती बाप्पासुद्धा विराजमान केले. आता मी जी बेलाची पानं आहेत ती सर्व नागदेवतेभोवती अशी अर्पण करत आहेत आणि फुलं आहेत तीसुद्धा अर्पण करत आहेत नागदेवतेला. चहूबाजूनी अशी फुलं अर्पण केली आणि आता गणपती बाप्पालासुद्धा फुलं अर्पण केले. आता हळद कुंकूनी नागदेवतेला तसेच गणपती बाप्पांना हळदी कुंकू वाहून तसेच अक्षतासुद्धा वाहून घेतल्यात. आणि आता आपण नागोबाचे चित्र आमच्याकडे असे तांदुळांनी काढतात, त्याच्यामुळे मी तांदुळांनी एक नागदेवतेचे चित्र काढत आहे. दोन आई-वडील आणि त्यांची दोन मुलं असे चार नागोबाचे चित्र मी काढले आहे. हे तांदुळांनीच काढायचे आहेत आणि हे तांदूळ पूजा झाल्यानंतर आपण पक्ष्यांना खायला देऊ शकतो. आता साधारण नागाचा शेप येईल अशा प्रकारचे हे तांदुळांनी काढून घेतलेत. चार नागदेवता मी काढून घेतले आहेत. नागदेवतेचे चित्रसुद्धा बाजारात उपलब्ध असतात, तेही आपण घेऊन भिंतीवर लावून त्याची पूजा करू शकतो. पण आमच्याकडे अशा प्रकारे केली जाते, तर मी त्या पद्धतीनेच आज पूजा केली आहे. आणि जे नागदेवता आणि ती छोटीशी पिंड आहे ती मूर्त मी बाजारातून आणली होती.
पण ती मी मंदिरात ठेवत नाही, फक्त आजच्या पुरतीच तिची पूजा करून दुसऱ्या दिवशी तलावामध्ये तिचं मी विसर्जन करते. आता हा छोटासा मंत्र नागपंचमीसाठी. आता देवदेवतांना अगरबत्ती ओवाळून घेत आहे. मंडळी, जेव्हा जेव्हा आपण मनोभावे कोणत्याही देवदेवतांची पूजा करत असतो आणि तीही आपापल्या परीने आपण करत असतो, आपल्याला जसा वेळ मिळतो तशा पद्धतीने आपण छोटी मोठी पूजा ही घरामध्ये करत असतो. पण जेव्हाही आपण पूजा करतो तेव्हा घरामध्ये सुख समाधान आणि शांती आणि उत्साहाचं वातावरण निर्माण होतं. ॐ भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नोः नाग प्रचोदयात्. मंडळी, आता एका छोटी वाटीमध्ये मी नागदेवतेला दूध तसेच फुटाण्यांचं नैवेद्यसुद्धा दाखवलं होतं. आता ह्या दोन प्रसादांना मी तीन वेळा पाणी असं सोडून घेतलं आहे. ही पूजा झाल्यानंतर मोदकांचं नैवेद्यसुद्धा मी नागदेवतेला दाखवलं होतं.